सात तारखेपासून सतरा तारखेपर्यंत हा गणेश उत्सवाचा सण या पूर्ण राज्यभरामध्ये किंवा देशभरामध्ये साजरा केला जातो आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये गणेशोत्सवाच्या दरम्यान साधारणतः एकोणीस हजार खाजगी मंडळ खाजगी गणेश हे बसवले जाणार आहेत आणि त्याचबरोबर अठराशेच्या दरम्यान हे सार्वजनिक मंडळ आपल्या जिल्ह्यामध्ये आहे आपल्या जिल्ह्यामध्ये पूर्ण कोकणपट्टीमध्ये सर्वाधिक सार्वजनिक मंडळ या ठिकाणी आहे प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी, वर्षी गणेश मंडळाचे जे मंडळ आहेत किंवा त्याचे सदस्य आहेत किंवा जे गावकरी आहेत स्वतःहून जे गणपती बसवतात अशा सर्व लोकांसाठी की गणेशाचे पूर्ण दहा दिवस हे अत्यंत पावित्र्याचे दिवस असतात या दरम्यान आपल्या घरामध्ये किंवा आपल्या गल्लीमध्ये आपल्या गावामध्ये जे गणेशचं आगमन होतं त्याचं पावित्र्य कमी न होऊ देता प्रत्येकाने त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये अधिकाधिक सुशिबीकरण किंवा अधिकाधिक हे करण्याच्या नादामध्ये असुरक्षितता निर्माण करू नये सुरक्षित वातावरणामध्ये जे कार्यकर्ते असतात त्यांनी डेकोरेशन करताना इलेक्ट्रिक शॉ शॉक किंवा इतर कुठल्या गोष्टी होऊ नयेत याचा विचार केला गेला पाहिजे त्याचबरोबर फटाक्याचा वापर करताना त्याच्यामध्ये कुठलंही प्रदूषण होणार नाही किंवा कुठल्याही कुणालाही त्रास होणार नाही याचाही दक्षता घेतली गेली पाहिजे जे देखावे किंवा इतर सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी करतो त्या ठिकाणी भेटी देण्यासाठी इतरांना आग्रह करतो त्यावेळेस महिला मुलं वैरुद्ध लोकांना वेगवेगळ्या रांगा लावता येतील त्यांना त्या ते ठिकाणी व्यवस्थित दर्शन घेता येईल याचीही पाहणी आपण केली पाहिजे ज्या ठिकाणी भंडारा किंवा ज्या जे प्रसाद आपण भाविकांना देतो तो प्रसाद योग्य पद्धतीने बनवला गेला किंवा नाही किंवा त्याच्यामध्ये काही एखादी विश्वादा होऊन किंवा इतर काही गोष्टी होऊन काही आघात होऊ शकतो का याचीही पाहणी सर्व भक्तांनी करणं अत्यंत आवश्यक आहे या धर्मांच्या काळामध्ये जे विसर्जन मिरवणूक असतात त्याच्यामध्ये कुठलीही हुल्लडबाजी न करता त्याचं पावित्र्य कायम राहावं आणि पारंपरिक वाद्याच्या माध्यमातून या गणेशाचं विसर्जन करावं आपण सार्वजनिक ठिकाणी ज्यावेळेस विसर्जन करतो त्यावेळेस त्या ठिकाणीची शिस्त त्या ठिकाणची परिस्थिती याचा विचार केला गेला पाहिजे आपलं आयुष्य धोक्यात घालून खोल पाण्यामध्ये जाऊन आपला जीव धोक्यात घालू नये त्या ठिकाणी असणारे जे स्वयंसेवक आहेत त्यांना संपूर्ण मदत करावी आणि संपूर्ण दहा दिवस जे आहेत ते अत्यंत पावित्र्याचे उत्साहाचे आनंदाचे जावेत यासाठी मी पूर्ण या जिल्ह्यातील सर्व गणेश भक्तांना माझ्या वतीने आणि पूर्ण जिल्हा पोलीस दलाच्या वतीने शुभेच्छा देतो